मध्य रेल्वे अडखळल्यामुळे ठाणे आणि कल्याण स्थानकामध्ये प्रवाशांची तुडुंब गर्दी बघायला मिळाली. मध्य रेल्वे उशिराने चालते आणि त्यामुळेच कल्याण आणि ठाणे स्थानकावर मोठी गर्दी झाल्याचं चित्र बघायला मिळतंय. आमचे प्रतिनिधी कुणाल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कुणाल, सध्याची परिस्थिती काय आहे? मोठी गर्दी आपल्याला इकडे स्टेशनवर दिसतीये.
तेजल, आज संध्याकाळीच कल्याण ते ठाकुर्ली दरम्यानची जी ओव्हरहेड वायरिंग आहे याच्यामध्ये बिघाड झालेला आहे, तांत्रिक बिघाड झालेला आहे आणि याच कारणामुळे अप आणि डाऊन मार्गावरची जी काही रेल्वे वाहतूक आहे याच्यावरती आता परिणाम झालेला आहे. जी जलद मार्गावरची जी काही लोकल सेवा आहे ती धीम्या गतीने येताना पाहायला मिळते आणि यामुळेच प्रवाशांना याचा मोठ्या प्रमाणात फटका बसतोय. तब्बल 30 ते 40 मिनिटं जी लोकल आहे ती उशिराने धावत आहे. त्यामुळे सायंकाळी जे परतीच्या प्रवासावरती आपले चाकरमाने आहेत त्यांना या सगळ्याचा सामना करावा लागतोय. अशाच प्रकारची परिस्थिती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरती देखील काही वेळापूर्वी पाहायला मिळाली होती. तुडुंब गर्दी जी आहे ती प्रवाशांची आहे. काही लोकल देखील रद्द करण्यात आलेले आहेत आणि यामुळे याचा फटका जो आहे तो चाकरमान्यांना बसताना पाहायला मिळतोय.
जी जी धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या माहितीबद्दल.
आता कधी